केला वास, म्हणून केला वास, हो, म्हणून केला वास, म्हणून केला वास.
ओ, म्हणून केला वास, म्हणून केला वास, ओ, म्हणून केला वास, म्हणून केला वास.
तुकोबाराय म्हणतात की बा, आम्ही संताचा वास केला म्हणजे आम्ही त्याच्या सानिध्यामध्ये गेलो. आणि संत कसे असतात? संत सांगतात, शिकवतात आणि त्यांना उपदेश करतात. आणि त्या संत आणि स्वतः सुद्धा काय करतात? तुकोबाराय म्हणतात, मी स्वतः सुद्धा त्या वास केला म्हणजे मी त्याच्या संगतीत राहिलो आणि हे अनुभव आम्हाला आला, असे तुकोबाराय म्हणतात. आणि मग म्हणून केला वास नाही नास ये ठाई. कधीही संत म्हणून केला वास नाही नास ये ठाई. संत कधीही कुणाचा नाश करत नाही. संत काय करतात? प्रत्येकाचं हित. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या. किंवा हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध. असं संत काय करतात? आपण स्वतः तरतात आणि दुसऱ्यालाही तरवतात. आणि असे संत म्हणतात बा, मग संत आपण म्हणतो बा संत जगामध्ये आहेत. आणि संत कसे आहेत? संत फक्त काय करतात? सगळ्याला सुखी ठेवतात आणि आपण सुद्धा कष्ट भोगतात आणि पण दुसऱ्याला सुखात ठेवतात. हे संत. आणि त्या संताच्या ठिकाणी नासाची थोडी सुद्धा विकल्प किंवा कल्पना नसते त्याच्याकडं. म्हणून केला वास नाही नास ये ठाई. ये ठाई म्हणजे संताच्या ठिकाणी आहे की नाही, कधीच नाश नसतो. ते सायासच करतात. मग ते सायास करतात. आणि मग न करावी हल्ली चाली, न करावी हल्ली चाली निवारील चिंता आहे. जर आपण त्या संताच्या सानिध्यामध्ये गेलो आणि संताच्या चरणाशी लागलो, तर तुकोबाराय म्हणतात की बाबा, मग आम्हाला अशा संताची संगत घडून द्या, कारण या संतापाशी एवढं सुख आहे, अमूल्य सुख आहे.
आणि अमूल्य सुख असल्यामुळे मग आम्हाला काय करा, या संताच्या सानिध्यामध्ये द्या किंवा मग आम्हाला संताच्या सानिध्यामध्ये ठेवा, असे म्हणतात. आणि मग त्या देवाला विनंती करतात की बा आम्हाला काय द्या, संताची संगत घडू द्या आणि संताच्या सानिध्यामध्ये ठेवा. मग सर्व ते म्हणतात की बा मग सर्व सुख आहे देवाच्या ठिकाणी. मग देवाकडे मागणी करतात, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. मग तुकोबाराय मागणं करतात, बा आम्हाला काय करा, अशा संताच्या सानिध्यामध्ये द्या आणि अशा संताच्या सानिध्यामध्ये राहू द्या, कारण काय संताच्या ठिकाणी सुख आहे. म्हणून ते म्हणतात बा आम्हाला संताची संगत घडू द्या. किंवा मागणे एक तुझ परती आहे, देशी तरी पाहे पांडुरंगा, या संतासी निर्वी हीच मज दे, आणि कन तुझे काही ना मागो देवा.
देसी तर
वैष्णवा संग सुख वाटे जीवा.
जीवा.
आणि नव्हे देवा.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे
काय सांगू सुख, संत
संगतीचे काय सांगू सुख.
आपणा पारिखे नाही तेथे.
आपणा पारिखे नाही तेथे.
आपणा पारिखे नाही तेथे.
आपणा पारिखे नाही तेथे. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा.
मग चिंता, ज्या ठिकाणी सुख येते आणि देव जर घरा आला, त्या ठिकाणी चिंता राहते का महाराज? संताच्या सानिध्याच्या गेल्याच्या नंतर त्याला एकदा सुख प्राप्त झालं, सर्व सुखाचे आगर बापू रखुमादेवीवर, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. सर्व सुखाचे आगर जनी म्हणे साडांगधर. एवढं सुख संताजवळ आहे आणि एवढं सुख जर मिळाल्याच्या नंतर मग त्याला हालचाल करण्याची किंवा कुठं जाण्याची किंवा कुणाच्या दारोदार भटकायची सुद्धा काही गरज नाही.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, नाही लेखा.
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा
घरी.
कारण का आम्ही संत संगतीचे काय सांगू सुख. मग संताच्या सानिध्यात गेल्यानंतर सुख एवढं मिळालं आणि जे चिंता होती ते सुद्धा निरसली, चिंता सुद्धा आम्हाला आता राहिली नाही. म्हणून न करावी हालचाली निवाले चिंता आहे. अशा प्रकारे तुकोबाराय म्हणतात की बा आम्हाला आता कुठेही जाण्याची किंवा हे करण्याची काय गरज नाही. एवढं सुख आहे कुठं तर संताजवळ आहे. परमार्थामध्ये एवढा आनंद आहे आणि संसार किती कष्टाने केला तरी त्याच्यामध्ये आनंद नाही.
तुका म्हणे निवेदन
रजकनु लागता, रजकनु लागता, मनवोनी केला वास, मनवोनी केला वास, आई नास.
नाही नास तय ठाई.
नाही नास ठाई,
नाही नास तय ठाई, म्हणून केला वास, म्हणून केला वास.
ज्याला ज्याला हात असतील त्यानं वरी हात करा. आपल्याला विठ्ठल रखुमाईचं भजन करायचंय. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,